व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने पत्रकार कार्यशाळा व स्नेहमिलन सोहळा कार्यक्रम संपन्न. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकाराच्या विश्वव्यापी संघटनेच्या वतीने 9 फेब्रुवारी रोजी गोपुरी वर्धा महात्मा लोन येथे कार्यक्रम स्नेहमिलन सोहळा तसेच कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित म्हणून देशाचे सुप्रसिद्ध ज्येष्ठ पत्रकार, राजकीय विश्लेषक अशोकजी वानखेडे व्यासपीठावर कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. तसेच व्हॉइस ऑफ मीडियाच्या या विश्वव्यापी संघटनेच्या संस्थापक अध्यक्ष संदीप काळे सर, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर, यशवंत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष समीर देशमुख, राष्ट्रीय महासचिव दिव्या भोसले, ज्येष्ठ पत्रकार प्रकाश कथले, विभागीय अध्यक्ष किशोर कारंजेकर, वर्धा जिल्हा अध्यक्ष नरेंद्र देशमुख, दैनिक साहसिकाचे संपादक रवींद्र कोटमकार, महिला पत्रकार रज्जू जोगळकर, वर्धा सेलू येथील व्हॉइस ऑफ मीडिया टीम तसेच अनेक दिग्गज मान्यवर व ज्येष्ठ पत्रकार यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाला मार्गदर्शन करताना अशोक वानखेडे यांनी वर्धा जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील निवडक उत्कृष्ट निर्भीड निपक्षपणे लिखाण करून पत्रकारिता क्षेत्रात उल्लेखनीय काम करीत असलेल्या पत्रकारांचा स्मृतिचिन्ह देऊन आदर सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करताना संघटनेच्या बांधणीबद्दल अशोक वानखेडे यांनी संस्थापक अध्यक्ष काळे यांच्या कार्यशैली व त्यांच्या व्यक्तिमत्वाचे भरभरून कौतुक केले. कारण देशातच नाही तर संपूर्ण विश्वामध्ये अल्प कालावधीतच पसरलेली व्हॉइस ऑफ मीडिया ही पत्रकारांसाठी व त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारी एकमेव विशाल संघटना म्हणजेच व्हॉइस ऑफ मीडियाचा आज गौरव आणि नाव घेतले. या बहारदार कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन निलेश पिंजरकर तर आभार प्रफुल्ल लुंगे यांनी उपस्थिताचे मनस्वी आनंद व्यक्त करत आभार मानले.
आपल्या राज्यातल्या पत्रकार क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अनेक मंडळींना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचं काम संदीप काळे साहेब आपल्या हातून झालं, याच्याबद्दल मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. पत्रकार हा अनेक वेळेस समाजामधली सत्य परिस्थिती लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो. अशा वेळेस प्रशासनामध्ये, सरकारमध्ये किंवा समाजामध्ये जर का काही कुठल्या चूक गोष्टी होऊन राहिल्या किंवा एखादी अनेक वेळेस नकळतपणे काही चुकीचा विषय होत असतो, तो सरकारमधल्या लोकांना लक्षात येतं, प्रशासनातल्या लोकांना लक्षात येतं आणि विशेष म्हणजे लोकांमध्ये त्याच्याबद्दल जनजागृती निर्माण होते. आज अतिशय चांगलं काम व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यामध्ये चालू आहे. मला असं वाटतं बहुतेक राज्याच्या बाहेर आपण याचं एक काम या ठिकाणी सुरू केलं, देशाच्या बाहेर पण सुरू केलं, याचा आपल्या सगळ्यांना अभिमान असला पाहिजे. विशेष करून माझा संपर्क वर्धा जिल्ह्याच्या बाहेर जास्त आला नाही, परंतु आपली जी इथली टीम आहे ही अतिशय चांगलं आणि नियोजनबद्ध काम आपल्या वर्धा जिल्ह्यामध्ये त्यांनी या ठिकाणी सुरू केलं आहे. संपूर्ण वर्धा जिल्ह्याच्या टीमचं मी मनापासून अभिनंदन करतो.
वानखेडे सर आपल्याला सांगणार आहेत मी फक्त एक पोस्ट मास्टर म्हणून तुमच्या समोर उभा आहे की आपण जे काम हाती घेतलेलं आहे ते काम निस्वार्थीपणे आपल्याला शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवायचं आहे. आपली पंचसूत्री आहे, त्या पंचसूत्रीला घेऊन आपण दूरपर्यंत जायचं आहे. एखाद्या दिवशी एखाद्या सरदाराला असं वाटलं की मला व्हॉइस ऑफ मीडियामुळे एका रुपयाचा फायदा होतोय, तेव्हा तिथं समजायचं की आपली जहाज बुडण्याच्या मार्गावर आहे. आपण मागच्या 4 वर्षामध्ये 50 देश क्रॉस का करू शकलो, इतके लाखो लोक आपल्याशी का जोडले गेले आहेत, तर आपली कवच कुंडले ही इमानदारीनं भरलेली आहे. इमानदारी ही आपली सगळ्यात मोठी ताकद आहे आणि एखादा लढा तेव्हा यशस्वी होतो त्याच्यामध्ये काम करणारा प्रत्येक सरदार हा सर्व झोकून काम करण्यासाठी पुढे येतो.
मुलांचे ज्या शाळेत ऍडमिशन असते तिथे प्रिन्सिपल ओरडतात आणि सगळं ओरड खाऊन जेव्हा घरी येतो तेव्हा बायकोही ओरडते. ही स्थिती आहे. ते काका खुसखुशीत होते त्यावेळेला तो काळ होता की पती देव म्हणायचे, आता पती देव नाही. पतीला घरी गेल्या लय भेव वाटतं. हा फरक झालेला आहे.
Preview.